आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
विकासाचं चांगलं काम करायला लागला आहे, हद्दवाढ दृष्टिक्षेपात आल्या आणि टक्केवारी चव्हाट्यावर आल्या, तर यासंबंधी तुम्ही महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काय तुम्ही सूचना दिलाय काय?
नाही, मी याबद्दल काल क्रीडाईची एक आमची बैठक झाली. त्या क्रीडाच्या बैठकीला सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री शिंदे साहेबांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित होते, जे आमचे संसदीय गटनेते आहेत. तर या क्रीडाच्या बैठकीमध्ये kolhapur शहरातले DP road डेव्हलपमेंटचा विषय असेल, नंतर हाईट रिस्ट्रिक्शनचा विषय असेल, अर्बन सिलिंगच्या काही गोष्टींचा विषय असेल, अशा एक 4-5 गोष्टींसंदर्भात आम्ही बसलो होतो. आणि त्या बैठकीमध्ये सन्माननीय खासदारांनी या बाबतीत तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. अशा पद्धतीनं जर ज्यांनी कोणी हे केलं असेल त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी आदेश दिलेले आहेत. आणि मला वाटते कालच फौजदारी झालेली आहे. आणि तरी देखील या बाबतीमध्ये मी उद्या स्वतः आयुक्तांच्या समोर जाणार आहे आणि त्या ठिकाणी जे काही चाललेलं आहे इथून पुढच्या काळामध्ये होता कामा नये असा सज्जड दम त्या ठिकाणी मी देऊन येणार आहे. पण बिलकुल होता कामा नये इथून पुढच्या काळामध्ये. म्हणजे एक लक्षात घ्या, कामच करायचं नाही आणि बिलं काढायची म्हणजे काय हो? काय होईल हे? म्हणजे डोक्यावरनं गेलं आहे पाणी. कामच करायचं नाही आणि बिलं काढायची म्हणजे काय? हे अत्यंत चुकीचं आहे. असला भ्रष्टाचार आपल्याला पाठीमागे घेऊन जाणार आहे आणि बिलकुल आपण हे खपवून घेणार नाही. पुढच्या काळामध्ये अशी कुठलीही घटना घडू नये यासाठी मी उद्या जाऊन माझ्या ज्या काही सूचना आहेत त्या देणार आहे.
पण हे होते, हे होत चाललंय
ज्यांचा व्हॉट्सअपवर गुगल पे पैसे घेतले पुरावा दिला
हां,
टक्केवारीचे.
टक्केवारीचा, त्यांनीच फिर्याद दिली म्हणजे हा जोक नाही.
फिर्याद दिली आहे, काय होणार मग या एकूण प्रकरणाचं?
काय होणार, काय होणार?
नाही बघा, आता मला तुम्हाला सांगू, यामध्ये कुणाचीही मुलाहिजा केली जाणार नाही, कुणाची. अशा पद्धतीनं संस्थेची बदनामी बिलकुल खपवून घेतली जाणार नाही. आणि या ठिकाणी आयुक्तांना सर्व अधिकार आहेत, तशीच मागणी माझी देखील राहणार आहे. जो कोणी यामध्ये दोषी असेल सत्यता देखील तपासून घ्यावी लागेल, सत्यता तपासून घ्यावी लागेल. बघा, आमच्यावर जे आरोप होत असतात ते राजकीय आरोप होत असतात आणि हे मान्य आहे मला, राजकीय आरोप केल्याशिवाय त्यांचं पक्षाचं दुकान चालणार नाही, हे ठीक आहे. पण जे फॅक्ट आहे, ही फॅक्ट जर अशी असेल तर बिलकुल त्याचं कुणी समर्थन करू नये आणि मी देखील करणार नाही.
नाही, आता 8 दिवस झाले कसं माहिती आहे काय?
तुम्ही काम न होता.
8 दिवस आता गेल्या सोमवारी नानांनी हे आरोप वगैरे केले, हे सगळं प्रकरण बाहेर काढलं. आता झालंय कसं, आता कोण कोणाला गंडवते, कोण कोणाला फसवते ते समजेना. कारण नानांनी आरोप केल्यानंतर 2 तासात त्या ठेकेदारानं खुलासा केला, होय मी बनावट सह्या केला, सगळं काय मीच केलं वगैरे म्हटला. आणि काल लगेच टक्केवारीचे सगळ्यांचा गौप्यस्फोट पण केला. आता हे भीमराव म्हणले तसं ते मॅडमनी तक्रार केली आहे. मॅडम म्हणतात ना, माझ्याच कपाटातनं शासकीय कार्यालयातनं कागदपत्र चोरीला गेली. कसं शक्य आहे सगळं सांगा?
नाही नाही, या गोष्टीसाठी आपण जर का आपल्याला या ठिकाणी या पातळीवर समाधान झालं नाही तर मी या संदर्भात शासकीय पातळीवर चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करणं भाग पाडेल.
वेगळ्या यंत्रणेने किंवा याच्यावरती तपास द्यायला पाहिजे एकमेकाला.
नाही, हे ठेकेदाराची चूक आहेच
बघा, आता यामध्ये आपल्याला कळते ना काय चाललंय, तेव्हा आपण काय दूधखुळे नाही आहेत आणि आपण काय गप बसणार नाही आहेत. आणि जर असं वाटलं की ज्यांची चूक आहे, जे यामध्ये दोषी आहेत त्यांना कोण समर्थन करत असेल, त्यांना कोण यातून वाचवत असेल, तर मात्र आपण वरिष्ठ चौकशीची मागणी यात करणार.
नाही, याच्यात अधिकाऱ्यांच्यावर फौजदारी होणार काय? कारण एवढं 58 लाखाचं बिल एवढं सुसाट गेलंय, काम न होता, कुणीही क्युरी काढलेली नाही आहे, त्यांचं काय जबाबदारी नाही,
एक लक्षात घ्या, अधिकारी असो, राजकीय व्यक्ती असो, अधिकारी असो, राजकीय व्यक्ती असो अथवा कंत्राटदार असो, आपली सर्वांची जबाबदारी अशी आहे की अशा पद्धतीनं कोणी काम करू नये.
आणि दर 15 दिवसाला तुम्ही आढावा बैठका पण घेत होता.
आपली सर्वांची जबाबदारी, हे सगळ्या यंत्रणा का निर्माण केल्या गेलेल्या आहेत? या यंत्रणा एवढ्याकरता निर्माण केलेल्या आहेत की एकमेकाची अडक असो आणि भ्रष्टाचार व्हायला नको. आणि जर सगळ्यांनी मिळून हातात हात घालून चांगलं काम करण्याच्या ऐवजी सगळ्यांनी मिळून हातात घालून भ्रष्टाचार करायला लागलो तर मग यंत्रणाच संपून जाईल नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं हे सामूहिकरित्या केलेलं जे काही प्रकरण आहे ह्याचं कुणी पाठीशी घालू शकत नाही. यांच्यावर निश्चितपणे आपण कारवाई करायला लावणार.
नाही, 10 टेबलवर एक फाईल एवढी फास्ट घेते सांगतोय तसं. आणि एका काय 10 टेबलवरनं जाते एक फाईल, 10 टेबलवरनं.
तिने क्युरी काढली नाही, अधिकाऱ्यांची काय जबाबदारी आहे का नाही याच्यात?
मी काय म्हणतोय, एक टेबलवरनं जाऊन दे, 10 टेबलवरनं जाऊन दे, नाही तर 100 टेबलवरून जाऊन दे, झालेला हा भ्रष्टाचार आहे, याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. आणि त्यामुळं याची चौकशी झाल्यानंतर यामध्ये कोणीही दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई केली जाणार. याला कुणाची मुलाहिजा ठेवली जाणार नाही,
ज्ञानेश्वर मुंडे नारायण.
की कुणाचाही मुलाहिजा ठेवला जाणार नाही. हा अंतिम शब्द आहे माझा तुम्हाला. कुणाचाही मुलाहिजा ठेवला जाणार नाही. जो दोषी असेल, बघा, एकदा कुठंतरी असा दणका द्यावा लागतो तर सुधारणा होईल. आणि प्रत्येक वेळा असं जर करत राहिलं आणि आपण जर मान्यच करत गेलो तर मग हे सुधारणार नाही. हे सापडल्याला एकदा ठेचावं लागतं. जसं काही वेळा राजकीय लोक सापडले की त्यांना ठेचायचं असतं, तसा हा प्रकार आहे. <laughs>